सातारा जिल्ह्यात रोजगार हमी योजनेत अनागोंदी, कष्टकरी मजुरांचे घामाचे पैसे इतरांच्या खात्यात जमा. रोजगार हमी योजनेअंतर्गत सातारा जिल्ह्यातील अनेक अकुशल कामगारांची मजुरी अदृश्य लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. रोजगार हमी कक्षाकडून लाखो रुपये बोगस लाभार्थ्यांच्या खात्यावर टप्प्याटप्प्याने जमा करण्यात आले आहेत. या मजुरांनी संबंधित यंत्रणेत तक्रार केली आहे, परंतु त्यांच्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केले जात आहे. कोरेगाव तालुक्यातील अनेक गावातील मजुरांचे लाखो रुपये त्यांना न मिळता भलत्याच लोकांना दिले गेले असून गेल्या सहा महिन्यांपासून हे मजूर रोजगार हमी विभागात खेटे घालत आहेत. किती लाभार्थ्यांचे पैसे अन्य खात्यांवर गेले आहेत याविषयी अधिकाऱ्यांच्या पातळीवरच गोंधळ असल्याने या प्रकरणाची व्याप्ती मोठी असण्याची शक्यता आहे. कोरेगाव तालुक्यातील नांदवळ, तारगाव, साप, वाठार किरोली, आसनगाव, फरतरवाडी आदी गावातील शेतकऱ्यांनी रोजगार हमी योजनेअंतर्गत सार्वजनिक तसेच वैयक्तिक कामे केली. त्यांचे सरकार यंत्रणेकडून नॅशनल मोबाईल मॉनिटरिंग सिस्टीम नोंद करण्यात आली, परंतु अकुशल मजुरांची मजुरी प्रत्यक्ष काम करणाऱ्या मजुरांच्या खात्यावर न जमवता इतर लोकांच्या खात्यावर जमा करण्यात आली आहे. त्यामुळे मजुरीच्या प्रतीक्षेत असलेले अकुशल मजूर मागील सहा महिन्यांपासून पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील रोजगार हमी कक्षात खेटे घालत आहे. मात्र सरकारी यंत्रणा विविध कारणाने मजुरांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करीत आहे. शासनाचे लाखो रुपये अदृश्य लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होऊन यंत्रणा गप्प बसत असल्याने जिल्ह्यात उलटसुलट चर्चा सुरू आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी या बहुचर्चित योजनेतून मजुरांना हप्त्याचे टप्प्याटप्प्याने वितरण केले जाते. कोरेगाव तालुक्यातील ज्या अकुशल मजुरांना मजुरी मिळत नाही त्यांनी संबंधित यंत्रणेत तक्रार केली आहे, परंतु यंत्रणेकडून सोयीस्कर दुर्लक्ष करत खोट्या लाभार्थ्यांच्या खात्यावर टप्प्याटप्प्याने पैसे वितरित करण्यात आले आहेत. सातारा जिल्हा रोजगार हमी कक्षाकडून लाखो रुपये बोगस लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहेत. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणात लक्ष घालून रोजगार योजनेकडून नेमका कोणता लाभ होत आहे त्यांचा शोध घेऊन त्यांच्याकडून वसूल करण्याची मागणी लाभार्थ्यांकडून होत आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.